छत्रपती संभाजीनगर मतदारसंघामध्ये शिवसेनेकडून महायुतीकडून संदीपान भुमरे यांना उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे विरुद्ध शिंदे गटाचे संदीपान भुमरे असा सामना रंगलेला पाहायला मिळेल. महायुतीमधून छत्रपती संभाजीनगरच्या जागेसाठी भाजप सुद्धा आग्रही होती. शेवटी ही जागा शिंदेंच्या पारड्यात पडली आहे. त्यामुळे जागा वाटपामध्ये आतापर्यंत शिंदेंच्या शिवसेनेला 11 जागा मिळाल्या आहेत. या संदर्भातली आणखीन माहिती जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी अक्षय भाटकर यांच्याकडून. अक्षय, संदीपान भुमरेंना अखेर उमेदवारी घोषित झालेली आहे, मात्र या जागेवरून ताणतणाव बरेच पाहायला मिळाले होते महाविकास आघाडी सॉरी महायुतीमध्ये.
नक्कीच, कारण की ही जी जागा आहे खरं म्हणजे ताणतणावाच्या ऐवजी या ठिकाणी चांगला उमेदवार कसा देता येईल याकडे सगळ्यात जास्त लक्ष होतं आणि भाजपची देखील हीच मागणी होती की या ठिकाणची जी जागा आहे ती आपल्या हातातून न जाता यावी यासाठी चांगला उमेदवार इकडे देण्यात यावा. त्यामुळेच गेल्या अनेक महिन्यांपासून इथे उमेदवाराची चाचपणी सुरू होती आणि चंद्रकांत खैरे यांच्या विरोधात त्याचबरोबर इम्तियाज जलील यांच्या देखील विरोधात एक स्ट्रॉंग उमेदवार देण्याचा प्रयत्न हा एकनाथ शिंदे यांच्याकडून करण्यात येत होता. आणि संदीपान भुमरे जर आपण बघितलं तर गेल्या अनेक टर्मपासून ते आमदार आहेत, त्या ठिकाणी त्यांचं वर्चस्व आहे आणि या छत्रपती संभाजीनगर सीटमध्ये जवळपास 5 आमदार जे आहेत ते शिवसेनेचे आहेत. त्यामुळे एक चांगल्या प्रकारचा होल्ड या सीटवर आहे आणि अशा परिस्थितीमध्ये फक्त चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे सोडले तर इतर सगळ्या छत्रपती संभाजीनगरचा जो लोकसभाचा ही जागा आहे त्या ठिकाणी शिवसेनेचं शिंदे गटाचं वर्चस्व आहे. त्यामुळे ही जागा निवडून येणं थोडेसे प्रयत्न केले तर निवडून येईल अशी देखील शक्यता असल्यामुळे आता संदीपान भुमरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे आणि भाजपने देखील याला पूर्णतः सपोर्ट केलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासूनची ही जी जागा आहे ती शिवसेनेकडेच आहे. त्यामुळे पुन्हा एकदा हा गड राखण्यासाठी आता संदीपान भुमरे विरोधात चंद्रकांत खैरे विरोधात इम्तियाज जलील अशी तिरंगी लढत आपल्याला या लोकसभा मतदारसंघात बघायला मिळेल.
बरोबर. शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जायचा छत्रपती संभाजीनगर, पण 2019ला शिवसेनेला याच मतदारसंघामध्ये धक्का बसला. त्यावेळेस जे उमेदवार होते चंद्रकांत खैरे त्यांच्यावर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे गटानं विश्वास दाखवलाय. त्यामुळे शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना छत्रपती संभाजीनगरच्या मैदानामध्ये पाहायला मिळेल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.